तुळश ग बाईन तेत तुळश ग बाई, तुझे नवलू पान तुझे उल नवलू पान, तुझ्या पानाची ग माळण घातली त विठ्ठलान, तुझ्या पानाची ग माळण घातली ती विठ्ठलान. तुळश ग बाईन तू त तुळश ग बाई, वारियान हालू नको न वारियान हालू नको, त्यात तुझ्या काय मंजुळान पायंदळीन गाळू नको, त्यात तुझ्या काय मंजुळा ग पायंदळीन गाळू नको. तुळश ग बाईन तू त तुळश ग बाई, नक्व हिंडून रानावना नक्व हिंडून रानावना, तू त येन माझ्या वाड्यान जागा देते न इंद्रावना, तू त येन माझ्या वाड्यान जागा देते इंद्रावना. तुळश ग बाईन तू त तुळश न बाई, पाणी घालीन पेला पेला न पाणी घालीन पेला पेला, त्यत विठ्ठल ग सकन कुठं फिरयाल गेला, त्यत विठ्ठल न सकन कुठं फिरयाल गेला. ह्यात शेतामंदी ह्यात काय शेतामंदी, पाणी तुळशीच्या रोपाल न पाणी तुळशीच्या रोपाल, बंधूच्या ग माझ्यान बाग आली ती मळ्याल न, बंधूच्या ग माझ्यान बाग आली ती मळ्याल न. तुळश ग बाईन तू त तुळश ग बाई, तुझा हायन लय मान तुझा हायन लय मान, तुझ्या त्या मंजुळ्यान त्यात विष्णूला then.